मतदारांनो, voters.eci.gov.in या संकेतस्थळावरून विद्यमान मतदारसंघाअंतर्गत बदललेल्या पत्त्याची किंवा विद्यमान मतदारसंघातून दुसऱ्याच मतदारसंघ क्षेत्रात स्थलांतर केलं असेल तर त्याची नोंद करून घेण्यासाठी संकेतस्थळावर लॉग इन करून मुख्य पानावरचा अर्ज क्रमांक 8 हा पर्याय निवडा. त्यानंतर हा अर्ज स्वतःसाठी की इतर दुसऱ्या मतदारासाठी भरत असल्याबद्दलची माहिती द्या. तुम्ही इतर दुसऱ्या मतदारासाठी हा अर्ज भरत असाल तर त्यांचा मतदार ओळखपत्र क्रमांक द्यावा लागेल. अर्ज स्वतःसाठी भरत असाल तर आपल्या खात्यासोबत जोडलेला आपला स्वतःचा मतदार ओळखपत्र क्रमांक आपोआप भरलेला दिसेल. मग सबमिट या बटनावर क्लिक करून नव्या पानावरचे आपल्या मतदार ओळखपत्रासंबंधीचे तपशील तपासून ओके हे बटन दाबून आलेल्या पर्यायांमधनं शिफ्टिंग ऑफ रेसिडेन्स आणि त्यानंतर विद्यमान मतदारसंघाअंतर्गत किंवा मतदारसंघाबाहेर स्थलांतर केलं असेल तर त्याबद्दलचा पर्याय चिन्हांकित करून ओके हे बटन दाबा. मग समोर आलेल्या अर्जाच्या पानावर आपल्या सोयीची भाषा निवडा. पुढच्या टप्प्यात राज्य, जिल्हा आणि विधानसभा मतदारसंघाचा तपशील द्या. आपण विद्यमान मतदारसंघाअंतर्गतच स्थलांतर केलं असेल तर हे तपशील आपोआप भरलेले दिसतील. अर्जाच्या वैयक्तिक तपशिलाच्या टप्प्यात आपलं नाव आणि आडनाव हे तपशील आपोआप भरलेले असतील. तिथे आधार क्रमांक आणि संपर्काविषयीचे तपशील भरून पुढील हे बटण दाबा. नव्या टप्प्यावर आपल्या बदललेल्या पत्त्याचे तपशील भरून पत्त्याचा पुरावा जोडा. आता घोषणापत्राच्या टप्प्यात ठिकाण लिहा. पुढच्या टप्प्यात दिलेला कॅप्चा भरून पूर्वावलोकन या बटनावर क्लिक करा आणि समोर आलेलं अर्जाचं प्रारूप तपासून सादर म्हणजे सबमिट आणि नंतर एस हे बटन दाबून अर्ज दाखल करा आणि त्याच्या संदर्भ क्रमांकाची नोंद करा. धन्यवाद. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जनहितार्थ प्रसारित.